sharadpawar गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे बुधवारी सात फेब्रुवारीला अहमदनगर दौऱ्यावर येणार होते. त्यांच्या स्वागतासाठी sharadpawar गटाच्या वतीने कायनेटिक चौकामध्ये स्वागत फलक लावण्यात आले. शहर राष्ट्रवादी अजितदादा गट आक्रमक होऊन त्यांनी लावलेले हे फलक सहा फेब्रुवारीला रात्री हटवले. तसेच sharadpawar गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जर पक्षाचा आणि चिन्हाचा गैरवापर केला तर कायदेशीर कारवाईला सामोरे जावे लागेल असा इशारा मयूर बांगरे यांनी दिला. निवडणूक आयोगाने sharadpawar गटाला धक्का दिला असून पक्ष आणि चिन्हाचा निकाल अजित पवार गटाच्या बाजूने दिल्यानंतर अहमदनगर शहरामध्ये शहर राष्ट्रवादी आक्रमक झाल्याचे दिसून आले. त्याच पार्श्वभूमीवर फलक हटाव आंदोलन करण्यात आले.
कायनेटिक चौक परिसर आणि राष्ट्रवादी कार्यालयाच्या परिसरात काही डुप्लिकेट कार्यकर्त्यांनी फलकबाजी केली होती, ते फलक आम्ही हटवले. काल निवडणूक आयोगाने स्पष्ट आदेश दिला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि घड्याळ हे चिन्ह आधी अजितदादा यांना देण्यात आले आहे. मी sharadpawar गटाच्या नेत्यांना व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की विनापरवाना तुम्ही घड्याळ या चिन्हाचा वापर केल्यास आणि राष्ट्रवादी पार काँग्रेस पार्टी नावाचा वापर केल्यास तुमच्यावर कायदेशीर कारवाई, कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात येईल. विनापरवाना फलकबाजी केल्यास तेही हटवण्यात येईल. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली तसेच शहराचे लाडके आमदार संग्रामभैय्याजगताप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस दुप्पट जागा जिंकेल असा विश्वास व्यक्त करतो.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.